एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प गडहिंग्लज. नवरात्रीचे नऊ रंग, नव्या रंगात, नव्या ढंगात. जागर स्त्रीशक्तीचा नवरात्र विशेष उपक्रम. आज माळ पाचवी, रंग पांढरा. आजचा विषय निर्भया पथक. केंद्र सरकारने 2013 साली निर्भया फंडची स्थापना केली होती. हा फंड राज्य सरकारांना महिलांच्या सुरक्षांविषयक उपाययोजनांसाठी दिला जातो. महाराष्ट्र सरकारने या फंडातून महिलांविषयक सुरक्षा उपाययोजना अधिक सक्षम करणे अपेक्षित आहे. त्यास अनुसरून महाराष्ट्र सरकारने निर्भया पथकाची स्थापना केली. निर्भया पथक काम कसं करतं? हे पथक प्रोॲक्टिव्ह म्हणजेच तक्रारीऐवजी स्वतःहून दखल घेत कारवाई करणारं आणि रिॲक्टिव्ह म्हणजेच तक्रारींवर आधारित कारवाई करण्याचं काम करतं. QR code based पोलिसिंगचा एक प्लॅन या पथकाकडे देण्यात आला आहे. या पथकाच्या वतीने पहिल्यांदा महिलांची छेडछाड होण्याची शक्यता असणारी ठिकाणं शोधून काढण्यात येतात. निर्भया पथकात प्रत्येक टीममध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक किंवा पोलीस उपनिरीक्षक दर्जाची एक महिला पोलीस अधिकारी असते. त्यांना मदत करण्यासाठी दोन महिला पोलीस हवालदार आणि दोन पुरुष हवालदारही असतात. निर्भया पथकाच्या टीमचं अस्तित्व नागरिकांकरता गोपनीय ठेवण्यासाठी ही टीम खासगी वेशात वावरते. आरोपींवर नियंत्रण ठेवण्यासाठी टीमसोबत स्पाय कॅमेराही असतो. याच्या मदतीने त्यांच्या छेडछाडीच्या संशयास्पद हालचालींचं चित्रीकरण केलं जातं आणि या चित्रीकरणाच्या आधारे संशयिताला ताब्यात घेऊन स्थानिक पोलीस स्टेशनला नेण्यात येतं. निर्भया पथकाची मदत कशी मिळणार? निर्भया पथकास संपर्क साधण्यासाठी महिला 103, 100 किंवा 1091 या टोल फ्री क्रमांकांचा वापर करू शकतात. व्हॉट्सॲप अथवा बरोबरच ई मेल, फेसबुक या सोशल मीडियावरूनही पोलिसांशी संपर्क साधता येईल.
प्रतिसाद ॲप.
तसेच पोस्टकार्ड आणि पत्राद्वारेही जवळच्या पोलीस स्थानकास कळवू शकतात. निर्भया तक्रार पेटीची संकल्पना. मुंबई पोलिसांनी शहरातील प्रत्येक शाळा, महाविद्यालय आणि मुलींच्या वसतिगृहात किंवा खासगी कार्यालयात तक्रारीसाठी निर्भया तक्रार पेटी ठेवली आहे. एकंदरीत काय तर पहिल्यांदा महिला अत्याचाराच्या घटना घडूच नयेत, पण घडल्यास तर त्यातून बाहेर पडण्यासाठी, त्यातून स्वतःचा बचाव करण्यासाठी निर्भया पथकासारख्या यंत्रणेची मदत होऊ शकते. सुरक्षित रहा. धन्यवाद.